नमस्कार बालमित्रांनो, आज कोणता वार आहे? शनिवार, आनंदी शनिवार. आणि आज आपण एक छानसा प्रयोग घेणार आहोत. प्रयोगाचे नाव आहे हवेचा दाब. बघा, या प्रयोगासाठी साहित्य काय काय लागणार आहे बघा. एक बिसलरी घेतलेली आहे आपण, बिसलरीची एक बॉटल, एक अगरबत्ती, अगरबत्ती सुद्धा आपण घेतलेली आहे, माचीस, पाणी, जग म्हणजेच हा मग आणि कोणताही एक रंग, हे आपल्या प्रयोगाला लागणारं साहित्य आहे. हा प्रयोग तुम्ही घरी जाऊन सुद्धा करू शकता. आणि इथं काळजीपूर्वक तुम्हाला हा प्रयोग पाहायचा आहे, काय आहे आजच्या प्रयोगामध्ये, आणि हा प्रयोग जसाच्या तसा तुम्हाला घरी जाऊन करायचा आहे. बघा, आता आपण रंगाऐवजी इथं हळद घेतलेली आहे. काय करूया आपण, या पाण्यामध्ये हळद टाकू. आता हे मिश्रण काय करू आपण, ढवळून घेऊ. हा, कसा कलर होईल रे हळद टाकलं तर?
पिवळा.
पिवळा कलर होईल है ना. सर्वच टाकू का? थोडी थोडी है ना. बघा, आता हे आपण कलर टाकून पाणी काय केलेलं आहे, मिक्स केलेलं आहे, म्हणजे हे कलरचं पाणी केलेलं आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचंय, शॅम्पू.
शॅम्पू. शॅम्पू मागले का रे?
आपण एक अगरबत्ती पेटवून घ्यायची आहे. तुम्ही अगरबत्ती स्वतः पेटवू नका, लहान असलेली मुलं घरी कोणाकडूनही काय करता येते तुम्हाला पेटवून घेता येईल. बघा, आणि काय करायचंय,
छेद पाडायचं.
या अगरबत्तीनं या बॉटलला आपल्याला एक एक इंचावर छिद्र पाडायचे. बघा, आपण एक छिद्र पाडलं, पुन्हा एका इंचावर पुन्हा एक छिद्र पाडूया आणि पुन्हा एक इंचावर पुन्हा एक छिद्र पाडूया.
पाडूया.
किती छिद्र पाडले आपण?
3.
3 छिद्र पाडले. आलं लक्षात?
हो.
दिसले सर्वांना?
हो.
ठीक आहे. आता आपल्याला काय करायचंय, या छिद्रावर बोट ठेवून आपल्याला ह्या बॉटलमध्ये पाणी भरायचं आहे.
पाणी टाकायचं आहे.
बोट धरता का?
काय करत आहोत रे?
पाणी टाकत आहोत.
हा, कलरचं पाणी आपण काय करत आहोत याच्यामध्ये, या बॉटलमध्ये टाकत आहोत.
टाकत आहोत.
छान बसा मांडी घालून, सर्वांना दिसते. पडलं का पाणी? त्याच्यातलं पाणी आण ग बेटा, आण पटकन, घेऊन इकडं. मला वाटतं पूर्ण भरलं तर चांगला दाब तयार होईल. बस, लावा झाकण. बघा, काळजीपूर्वक बघायचं. इथे माझ्या हातात हे पहा मुलांनो, आता तुम्ही खूप काळजीपूर्वक काय करायचंय, निरीक्षण करायचंय. तुम्हाला पाहायचंय काय होणार आहे ते. हा, दिसती बॉटल सर्वांना?
हो टीचर.
आता मी काय करणार आहे, त्या छिद्रांवर जे माझे बोट आहेत ते मी काढणार आहे आणि तुम्हाला तिन्ही छिद्रामध्ये कसं पाणी पडतंय ते तुम्हाला नीट बघायचं आहे.
आहे.
बघा, रेडी?
टेनिस गो. छिद्रात नाही पडायला.
काय झालं रे?
एका छिद्रात नाही पडायला. दोन छिद्रात.
काय पडायला बघा, वरच्या छिद्रातून पाणी खूपच कमी पडत आहे.
पाण्याच्या धारेकडे लक्ष द्या.
धारेकडे लक्ष द्या. 2 नंबरच्या छिद्रातलं पाणी कमी पडत आहे आणि सगळ्यात खालच्या छिद्रातलं पाणी जास्त पडत आहे, म्हणजे वेगानं पडत.
कमी नाही जास्त पडायला.
त्याची धार बघा पुढे चालली. पहा,
आणि ही वरची सगळ्यात वरचं जे चित्र आहे ते, हा, त्याचं
वरची इथंच आहे.
वरती नाही पडायला.
थेंब थेंब तिथूनच पाणी पडणं सुरू आहे.
दिसलं सर्वांना?
हो टीचर.
बघा, याचं पाणी फक्त इथंच पडत आहे. 2 नंबरच्या छिद्रातलं पाणी थोडं जवळ पडत आहे आणि जे खालच्या छिद्रातलं पाणी आहे ते सगळ्यात जास्त लांब धार बघा खालच्या छिद्रातली आहे. कशामुळे झालं बरं हे?
ते
बघा बघा, हे बघा. वाव,
वाव.
प्रथमेश, लक्ष दे. प्रथमेश.
हा, लक्ष द्या. कशामुळे झालं असावं? का झालं असं? सगळ्यात खालच्या छिद्रातलं पाणी प्रेशरनं पुढे पडत होतं, 2 नंबरच्या छिद्रातलं पाणी थोडं कमी वेगानं पडत होतं आणि 3 नंबरच्या छिद्रातलं पाणी तिथल्या तिथंच पडत होतं. कशामुळे झालं असावं हे? कारण या बॉटलमध्ये हवेचा दाब निर्माण झाला. दाब निर्माण झाला म्हणून काय झालं, जे खालचं छिद्र आहे त्याच्यातलं पाणी प्रेशरनं जास्त पुढे गेलं आणि मधल्या छिद्रातलं पाणी थोड्या कमी अंतरावर पडू लागलं आणि 3 नंबरच्या छिद्रातलं पाणी तिथल्या तिथं पडू लागलं. आलं लक्षात सर्वांच्या?